तर हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे मी आ माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. भरपूर दिवसांनी मी ब्लॉग टाकला आहे. मला तर ब्लॉग टाकायला पण इंटरेस्ट नाही राहिला आहे, तरी पण म्हणलं चला टाकूया. तर मागच्या वेळेस मी जो व्हिडिओ एक टाकला होता त्या व्हिडिओमध्ये एक म्हणजे तो सी सी नावाचा माणूस आहे, तो खूप घाण घाण बोलला माझ्या मुलीला, मला खूप घाण बोलला. मग मी त्याला प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे की नाही एवढं सांगा फक्त. काय त्याचे पाच पन्नास खाली काय त्याला नाही बघायचं आहे तर नको बघू दे माझे व्हिडिओ. तर कोण त्या दुसऱ्या एका माणसाने व्हिडिओ बघितला, त्याचं नाव पण मी घेणार नाही, तर त्याचं एक चॅनल आहे आणि त्याच्या मुलीचं त्याचे व्हिडिओ आहेत त्याच्यावरती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आहेत, बऱ्याच देवाचे देवाचे व्हिडिओ आहेत त्याचे. तर माझ्या व्हिडिओला काल त्यांनी कमेंट केली आहे, मुलांसमोर काय मुलांना तुम्ही हेच वळण लावता का असं तसं. तर तू मला शिकवू नको मुलांना काय वळण लावायचं. मी त्याला कमेंट्स पण केली आहे, आवाज बंद कर. मुलांना मी त्याला कमेंट्स पण केली आहे, तुझं दुसऱ्यांचं वा घरात बघण्यापेक्षा स्वतःच्या बायकापोरांकडे जास्त लक्ष दे. आणि तुझी मुलगी व्हिडिओ बनवते, तुझा एक चॅनल असून तुला कळत नाही का तू काय व्हिडिओ बनवतोस आणि काय एक कमेंट करतोस म्हणून. हां, स्वतःचा लेकरू असताना तू शिकवतोस का? प्रत्येक लेकराला कळ प्रत्येक आईला कळतं आपल्या लेकराला कसं वळण लावायचं. तू तुझ्या लेकराला वाईट वळण लावतोस का? ज्या व्हिडिओ तुझ्या मुलीला व्हिडिओ टाकतो, तुझ्या मुलीचे व्हिडिओ आहेत, जी डान्स करते व्हिडिओ टाकते, तर तू तू तुझ्या लेकीला वाईट शिकवतो का? दुसऱ्यांना येऊन शहाणपणा शिकवतोस. तो कुठले आई वडील वाईट शिकवत नाही किंवा कुठले आई वडील आपल्या मुलांवरती वाईट संस्कार होतील असे करत नसतात आणि असे वागत नसतात, समजलं का? तू मला ती शहाणपणा शिकवू नको. मी त्याला कमेंट्स पण केले आहेत <clears throat> आणि काहीतरी दोनशे अडीचशे त्याचे कितीतरी त्याचे सबस्क्राईब आहेत. अशा लोकांच्या नादाला मी लागत पण नाही जास्त, आणि इकडून ऐकते इकडून सोडून देते. त्याला मी प्रत्युत्तर दिलं आहे आणि मी बिनकामाचं कुठल्या भामट्यांचं ऐकून घेत नाही, समजलं? मी त्याला सांगितलं पण आहे, मी एक शिवकन्या आहे, मी चुकत नाही तिथं झुकत नाही, समजलं का? आणि मी जे तेव्हाच डंश करते जेव्हा मला कोणी डिवचायचा प्रयत्न करेल. मला जेव्हा डिवचतो कोणी, मला कोणी बोलायचा प्रयत्न करतो किंवा बिनकामाचा मला त्रास देतो, तेव्हाच मी फणा बाहेर काढते, एवढं लक्षात ठेवा. बिनकामाचा माझा फन मी फणा बाहेर काढत नसते, एवढं लक्षात ठेवा. आणि बऱ्याच जणांच्या बऱ्याच जण वाईट अशा फेक आयडिया घेऊन येतात. तुमच्या काय घरचं पाच पन्नास खातो का आम्ही? हां, आणि तुम्हाला काय कामं नाहीत का, कामधंदे नाहीत का? तर आमच्या घर आम आम्हाला कामधंदे नाहीत. जे कामधंदे नाहीत असे लोकं बोलतात ना, त्यांनी या आमच्या घरची धुनी भांडी करायला, आमच्या लेकराबाळांना सांभाळायला. एवढं मोठ्या ह्याच्याने बोलता तर बोलणं सोपं आहे, समजलं ना? आणि एवढं जर वाटत असेल तर आमची धुनी भांडी करायला या, आमचं टॉयलेट बाथरूम घासायला.
गाव हिंडे बाजार बसवे, हां, काय कमेंट करावी काय नाही एवढं तरी भान ठेवा, कारण की तुम्हाला गावाचं जगदुनियाचं पडलेलं असतं, आम्हाला फक्त आमचं आणि आमच्या लेकरांचं पडलेलं असतं. तुम्ही काय करता, स्वतःच्या चार भाकऱ्या भाजता आणि दुसऱ्यांचं ह्या वाट्यावर जा त्या वाट्यावर जा, ह्याचं काय शिजतंय, त्याच्या घरात काय शिजतंय, त्याच्या घरात काय चाललंय, जिथं काय भांडणं चालले तिथं काय काय चाललंय तिथं तुम्हाला जाऊन मजा बघायची सवय. आम्हाला तशी नाही सवय बरं का. आम्ही कोणी बोलणं ह्या काना ऐकतो त्या काना सोडून देतो, पण आम्हाला कोणी बोलण्याचं किंवा न काय कारण नसताना कोणी डिवचायचा प्रयत्न केला तर मी डसल्याशिवाय राहत नाही, एवढं लक्षात ठेवा. मी दंश केल्याशिवाय राहत नाही. मी प्रत्येकाला प्रत्युत्तर देत असते. माझ्या बापाचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिकवणच तशी आहे. अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं आहे, रडायला शिकवलं नाही मला. तुम्ही आहेत ना, बायले आहेत ना, तुम्ही लढत रडत बसा आणि तुमच्या बायकांना पण रडत बसवायला सांगा. उद्या काय अन्याय झाला ना त्याच्याविरुद्ध लढाई सांगू नका, रडत बसायला सांगा. अरे झाशीची राणी व्हायला सांगा, समजलं का? वाघिणीसारख्या वागलात ना कोणी तुमच्या पदराला हात घालणार नाही, समजलं का? जशात तसं तडजोड उत्तर द्या, बघा तुमच्या नादाला कोण लागेल का. या असं जर बायकांना जर अशी खाली मुंडी घालायला लावलीत ना तर तुमच्यासारखं नामर्द काहीच कामाचे नाहीत. फक्त दुसऱ्यांच्या बायकांना बोलण्याच्या कामाचं. ते काय करतात, स्वतःच्या बायकांकडे कमी लक्ष आणि दुसऱ्याच्या घरात जास्त लक्ष जातात. असले नामर्द असतात. जो मर्द असतो ना तो असं बोलणारच नाही, तो कधी त्याच्या तोंडातून वाईट शब्द येणारच नाही. तो नेहमी स्त्रीचा आदर करणार आणि ले एखाद्या स्त्रीला आदरानेच बोलणार. आणि पूर्ण व्हिडिओ बघूनच मला कमेंट्स करत जा. पूर्ण व्हिडिओ काय आहे ना आणि कोणाबाबतीत केला आहे, कोणाबाबतीत बोलले, तो बघूनच मला व्हिडिओ कमेंट्स करत जा. त्याशिवाय मला कमेंट्स करू नका. माझं एक चॅनल आहे, मला जे कमेंट्स करता मी तुमच्यापर्यंत पोचते, लगेच चेक करत असते की तुम्ही कुठून बोलताय, काय करताय, ही मला डिटेल माहिती कळते, समजलं ना? त्यामुळे माझ्या नादाला लागू नका आणि मी प्रत्येकाला प्रत्युत्तर देणारच. जर तुम्ही मला काही पण बोला तर तुमची मी इज्जत काढणारच आणि मी तुम्हाला रस्त्यावर आणणार, यावर लक्षात ठेवा. माझ्या नादाला लागू नका. मी एक शिवकन्या आहे आणि मी एक कोकण कन्या पण आहे, जातीने कोकणी आहे. वेळ आली ना आम्हाला, आमच्यामध्ये एवढी माणुसकी आहे, वेळ आली तर आम्ही अंगावरचं काढून देऊ, पण आम्हाला आमच्या नादाला लागलं तर आम्ही काढून घ्यायला, सोडून घ्यायला कमी करत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे विचार करून नादाला लागायचं. गाव गाव फिरे, गाव हिंडे आणि बाजार बसवे, अशी लोकं बरीच आहेत. आणि माझी चांगली लोकं, मला चार लोकं आहेत ना चांगली, तरी खूप छान कमेंट्स करतात. तुमच्यासारख्या फालतू लोकांची मला गरज नाही तुमच्या कमेंटची. आणि तुम्ही नाही माझे व्हिडिओ बघितले तरी चालेल, समजलं का?